मुरगूड येथील श्री विश्वकर्मा प्रतिष्ठानमार्फत वधूवर सूचक मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत स्क्रीनवर वधूवरांचा परिचय. मुरगूड तालुका कागल येथील श्री विश्वकर्मा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित वधूवर सूचक व पालक परिचय मेळाव्याला जिल्ह्यासह कर्नाटक सीमाभाग, पुणे, मुंबई, सांगली, सातारा येथील सुतार लोहार समाज वधूवर व नातेवाईकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत स्क्रीनवर वधूवरांचा परिचय करण्यात येऊन नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला होता. सुतार लोहार समाजातील अनेक वधूवरांचे लग्न जुळून यावे तसेच समाजबांधव एकत्र यावा या उद्देशाने मुरगुड येथील दत्तप्रसाद हॉल, मुरगुड येथे श्री विश्वकर्मा प्रतिष्ठान यांच्या वतीने रविवार दिनांक दोन दोन जून रोजी सुतार लोहार समाज वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विवाहबंधन जुळवण्यासाठी व नववधूवरांसह विधूर, विधवा व घटस्फोटित यांनीही नाव नोंदणी केली होती. त्यामुळे या मेळाव्यास मुलामुलींसह नातेवाईकांनी प्रचंड गर्दी दिसून येत होती. यामध्ये एकूण एकशे पन्नासहून अधिक वधूवरांनी नाव नोंदणी केली होती. ऑनलाईन व ऑफलाईन अशा पद्धतीने नाव नोंदवण्याची सुविधा या ठिकाणी ठेवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब लोहार, चेअरमन, श्रमिक सहकारी पतसंस्था अतीत, जिल्हा सातारा, सुधाकर सुतार, उद्योजक, कोल्हापूर, विश्वासराव सुतार, गट शिक्षण विस्तार अधिकारी, शाहूवाडी, शिवाजीराव सुतार, गोवा उद्योजक, नारायणराव सुतार, अध्यक्ष, सुतार समाज बोर्डिंग, कोल्हापूर, चंद्रकांत कांडेकरी, ओबीसी सेवा संघ, कोल्हापूर जिल्हा, कागल पोलीस ठाण्याचे पी आय गजेंद्र लोहार, शुभांगी योगेश सुतार, लोकनियुक्त सरपंच निढोरी, आर डी लोहार, मंगेश लोहार, माणिक सातवीकर, शिवाजी सुतार, संतोष पांचाळ, विजयराव लोहार, डी एम लोहार, कृष्णात लोहार यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्कार समारंभानंतर अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब लोहार, सातारा यांनी मुलाकडील व मुलीक मुलीकडील नातेवाईकांनी आपल्या अपेक्षा कमी करून विवाहबंधन जुळवण्यासाठी एकत्र यावे, समाजातील लोकांना मदत करा, कोणीही जन्मता मोठा नसतो, प्रत्येकाला नोकरी मिळेल असे नाही, आपल्या समाजातील व्यावसायिकावर विश्वास ठेवून नाती जोडावी ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर ओबीसी समाज कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत कांडेकरी यांनी आपल्या समाजाचे आपण देणे लागतो या भावनेतून काय काम करणे गरजेचे असून समाजासाठी आपण अहोरात्र झटले पाहिजे, एकीतूनच समाज घडतो, आरक्षणासाठी झटले पाहिजे याविषयी माहिती दिली. गट शिक्षण विस्तार अधिकारी शाहूवाडी विश्वासराव सुतार यांनी समाजाची पाच गोत्रे आहेत, सातावळे सुतार व पांचाळ सुतार भेदभाव नको, वधूवर सुचार मेळ सूचक मेळावे वाढतील तेवढे चांगले, त्यामुळे लग्न विचाराने विवेकाने होईल, फसवणूक कमी होईल, वय नावाची गोष्ट वाढत आहे, मुलगा विवेकशील व निर्व्यसनी आहे का ते पहा, पतीपत्नीत प्रेमाचं नातं हवं, आजकाल वधूवर सूचक मेळाव्यात नाव देणे हे कमीपणाचे समजले जाते, खुल्या मनानं व्यक्त होणारा मंच म्हणजे वधूवर सूचक मेळावा असे मत त्यांनी व्यक्त करत उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर बीडी लोहार, नारायण सुतार, कागल पोलीस ठाण्याचे पी I Gajendra Lohar यांनी मनोगते व्यक्त केली. भोजन होऊन दुपारनंतर मोठ्या स्क्रीनवर मुलामुलींचे बायोडाटा दाखवण्यात येऊन परिचय मेळावा पार पडला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन विश्वकर्मा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक महादेव सुतार, उपाध्यक्ष प्रियांका सुतार, सचिव विशाल सुतार, खजानी संजय सुतार, अभियंता राकेश सुतार, सदस्य शिवाजी लोहार, आचार्य अरुण सुतार, सागर सुतार, अमित सुतार, मोहन सुतार, संदीप सुतार यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक सुतार मडिलगे यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी मुरगुडहून अनिल सुतार.